हे जुनं घर आहे मातीचं, चिखल धोंड्याच्या भिंती वगैरे आहेत आणि लाल कौल वगैरे आहे. तर आजी या घरात एकटीच राहते. खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई होम टूर दाखवा, होम टूर दाखवा. तर आज मी तुम्हाला होम टूर दाखवते आतून कसं आहे पूर्ण. चला मग पाहूया होम टूर. तर ही एवढी मोठी पडवी आहे. तर ह्या खुट्या आहेत बघा. पूर्वीच्या काळी जर चुका वगैरे नव्हत्या ना, तर सामान इथे अडकवून ठेवायची माणसं, सामान अडकवून ठेवायला असं केलेलं. ही लाकडी खिडकी आणि हा दरवाजा, मागचा दरवाजा तो आता इथे लॉक केलेला आहे. आणि पूर्वीच्या काळात अशी कडी असायची. तर मी तुम्हाला आतून दाखवते कसा आहे तो. आणि ही लोखंडी खाट आहे. आणि बघा हे भाल रिपी वगैरे टाकलेले, कसे कौलं वगैरे आहेत. पंखा लावला नाही मी. आणि ही खिडकी आहे, लाकडी खिडकी. अशा खिडकी असायच्या पहिल्या. बघा नक्षीकाम कसं केलेलं आहे ह्या खिडक्यांना. आणि ही ओटी आहे. तर आईने इथं फुलं गोळा करून ठेवलं आहे देवपूजा करायला. जास्वंदीची फुलं ऐक खूप असतात. इकडे परसोना तिच्या झाड आहे म्हणून.
ती पिवळी फुलं कुठली आहेत?
ही घोसाळीची फुलं आहेत. आणि ह्या फुलांचं नाव काय मला माहित नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि हा याचा बटवा,
ही आईची ओटी, यात पान सुपारी ठेवते आहे.
पान सुपारी ठेवते आहे, हा बटवा आईचा आहे. आणि हा खांब आहे ओटीवरचा.
इथे शंकराचे फोटो आहे, शंकर देवाचा.
आणि ही तोडींची दगडी पायरी आहे, तोडीपासून केलेली. हा ती बघा आई सांगते तोडीच्या पायऱ्या म्हणून.
इथे पण एक खिडकी आहे.
हा इथे पण लाकडी खिडकीच आहे. पहिले लाकडाच्याच खिडकी असायच्या. आणि ही देवळी आहे. देवळीला चुन्यापासून आईने डिझाईन बघा कशी केलेली आहे. आणि ही मातीपासून डिझाईन केलेली आहे, मातीची.
मातीच्या पट्ट्या बनवल्यात देवलीच्या भोवती.
अशा चार देवळी आईच्या आहेत, ओटीवर आहेत चार देवळ्या.
आणि हा देवारा, असा पहिला देवारा असायचा जुन्या काळात.
एका फळीवरती फोटो ठेवलेले आहेत.
ते आनंद दिघेचा फोटो लावलेला आहे
आनंद दिघे साहेबांचा आहे, लक्ष्मी देवीचा आहे, साईबाबांचा आहे.
आणि हे आमचे बाबा.
आणि हे तिचे दोन मामा आहेत ते.
आणि हे बघा देवळीत कसं सामान ठेवलेलं आहे, देवा ह्याचा करंड ठेवलेला आहे हळदी कुंकवाचा बघा, आणि कापूस असं सामान ठेवायचा कामाला येतो देवळी. आता केस पण हे करायचा, पॅराशूट आणि पॉन्ड्स,
पॉन्स पावडर.
इथे पॉन्ड्स. आणि ती आहे ती बघा मालकीण या घराची,
पान खाते.
पान खाते आहे, सांगते मी पान खाते.
पान खाते. आणि हे बघा हे नवा बांधलेला आहे.
चला.
नवा बांधायची परंपरा अजून आमच्या इथे चालूच आहे. चला मग आतमध्ये दाखवतो. हा याचा माझघर. पहिल्या काळात अशा कड्या असायच्या, अशा कड्या असायच्या.
दुसरा बोळ करायला.
इकडे असं ओपन करायचं असतं, पण ते आता जाम झालंय, झालं उघडलं पण, आणि असं बंद होतं, नाही होतं तर राहू दे. कोयंडा म्हणतात त्याला, कोयंडा. जुन्या काळात कोयंडा म्हणायचे.
लोखंडी लोखंडी कोयंडा.
आणि ह्या वाईन आहे, वाईन
भात कुटायचा,
आहे बघा सांगते इथे भात वगैरे कुटायचं असतं. अजून काय करायचं ताई?
दाणं सारायचं भात,
दाणं चढायचं. आणि बघा इथे मुसळ आहे, दाखवते तुम्हाला.
चटणी करायची मुसला वायनात.
हा बघा हा मुसळ, मुसळ बघा किती जड आहे. तो इथे वायनात हे करायचं, कुटायचे तशी, असं कुटायचे. तिथे दगड ठेवलेली आहे, कोणाचा पाय वगैरे जाऊ नये ना अचानक, म्हणून अशी दगड ठेवलेली आहे.
बापा एवढा नाही माझा.
आणि हे पेट्या आहेत, सुटकेसी म्हणून असं म्हणायचे पहिले लोक, सुटकेस. जुन्यातल्या पेट्या आहे का अजून आहेत. आणि हे माचली गेले बघा असे सामान ठेवायला.
लोकांच्या लग्नातल्या त्या.
बघा याचा जुगाड बघा कसा आहे तो. काय डोकं आहे पूर्वीच्या लोकांमध्ये.
सहा असे खांब ठोकून वरती फळ्या वगैरे ठेवून त्याच्यावर सामान ठेवलेलं आहे.
अख्खा ड्रम बसला त्यावर एक.
आणि हे बघा हा जिना लाकडी,
माल्यावर जायला जिना ठेवला हा. माला आहे वरती.
वरती माल आहे.
आणि ही चालन चालन पाहू शकता तुम्ही, लाकडाचे पूर्ण. हे लाकूड कसं गोल केलं असेल विचार करण्यासारखंच आहे. हे तार आहे, ते पूर्ण सर्कल केलेलं आहे, कुठेच वाकडा वगैरे दिसत नाही बघा. हे अशी खुटीला आहे ना अडकून ठेवलंय, जुन्यातली चालन आहे. अशी जुन्यातल्या कड्या असायच्या पहिल्या, आता स्टीलच्या निघाल्यात, पहिले असे असायच्या कड्या.
जर्मरच्या.
हो का, पितल्याचा ही लॉक आहे. तर इथली लाईट नाही, बल्ब गेलाय सांगते आहे. हे फळ्या वगैरे असे लावायचे सामान वगैरे ठेवायला. आणि हा सागापासून तयार केलेला कपाट,
लाकडी कपाट.
सागाच्या झाडापासून. किती मस्त मजबूत आहे बघा. आणि ही पेटी जुन्यातली, अशी पेटी असायच्या जुन्यातल्या. आणि आता किचनमध्ये जाऊया आपण. आईचा किचन पाहूया कसा आहे तो. हाच आईचा स्वयंपाकघर
त्याचं काम तो करतो, तुमचं काम तुम्ही करा. त्याचा कोण मालिक आहे?
पाहू शकता तुम्ही कसा आहे तो आईचा स्वयंपाकघर. इथे भांडी वगैरे ठेवायची फळीवरती जागा आहे. जुन्या काळी काय मांड्या वगैरे नव्हत्या ना, मग अशी फळीवरती भांडी ठेवायचीत लोक.
इथं आयाची चूल आहे.
आईची तर चूल आहे, आईने आता चूल पेटवलंय. तर हा कौल आहे, कोण्याचा कौल याला म्हणतात. चूल बघा कशी मातीची आहे पूर्ण. हे फुंकणी
याच्यात विस्तो करतात असं.
फुकतात, विस्त होत नसेल तर.
हा.
आणि ते बघा तिथे बत्त्या ठेवलेल्या आहेत रॉकेलच्या, आणि वरती पण फळी लावून त्याच्यावरती सामान वगैरे ठेवायला केलेलं आहे. इथं काठी अडकवलेली आहे सुकट वगैरे ठेवायला, म्हणजे सुकट वगैरे खराब नाही होत आणि मुंग्या वगैरे येत नाहीत म्हणून असं सुकट अडकून ठेवायला असं केलेलं आहे. आणि इथे सुकट ठेवलेली आहे तशा अडकवून भिंती. ते भिंत बघा सामान वगैरे ठेवायला केलेली आहे.
हा, हे बघा, इथं काच लावलेली आहे, म्हणजे दिवसाचा बल्ब वगैरे लावायची गरज नाही लागत इथे. हो, काचामधनं उजेड बघा, तुम्ही बघू शकता, कुठेच बल्ब लावलेला नाही इथं. तर काचातनं उजेड येतो बरोबर. तर लाईट वगैरे नसायची ना, तेव्हा अशी काच लावायची माणसं, म्हणजे उजेड यायला. आणि ही पायरी बघा, दगडाची पायरी.
पायरी बघा.
अशा पायरी असायच्या पहिल्या, जांभळे नसायचे ना. आणि ते अशा कपडे ठेवायला आणि काटे अडकून ठेवलाय. तेव्हा कपाटं नव्हतीत ना, तर अशी रशी बांधायची, त्याच्यावरती कपडे ठेवायचे लोक. हे बघा, इथे पण एक काच आहे, आईने अडकवलाय. इकडची लाईट लावूया आपण. हे बघा, इथे फळी लावलेली आहे डबे वगैरे ठेवायला. ही फळी लावलेली आहे. ही पाटं वगैरे बघा, जुन्यातली पाटं अजून आहेत आईकडे, लाकडी. आणि हा जो बाहेरून दाखवला ना पडवीतना दरवाजा, तो हा दरवाजा, तो बघा असा उघडायचा असतो. हा कोयंडा म्हणतात त्याला. आणि इथे सूप आईने अडकून ठेवलंय. सगळ्या जुन्यातल्या वस्तू आहे का आहेत अजूनही. परत इथे चूल होती आईची, ते आईने आता तिकडे शिफ्ट केलंय.
अशी आई आम्हाला बोलली.
आणि हा पेटारा आईचा जुन्यातला लाकडी पेटारा. कोंबड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला.
उघडून दाखव आईने काय ठेवलं पेटाऱ्यात.
पेटाऱ्यात सामान ठेवायची माणसं, जेवण वगैरे ठेवायचं असतो पेटाऱ्यात, म्हणजे मांजर वगैरे खात नाहीत ना, बाहेर ठेवल्या मांजर वगैरे खातात, म्हणून असं पेटाऱ्यात ठेवायची. लाकडी छोटी पेटी कपडे वगैरे ठेवायची,
ती पण लाकडाची आहे.
लाकडी आहे. फळ्या बघा कशा बसवलेल्या आहेत. असं हे तारच लोखंडाचं भेटतं आता. हे पहिलं लाकडीच असं करायचे माणसं. हे भाल वगैरे बघा, तशीच तशीच अजून रिपी वगैरे, ह्याला रिप असं म्हणतात. हे बघा, हे रिपा, हे भाल आणि ही लाल कौल. लाल कौलांमध्ये उन्हाळ्याच्या काळात थंडावा असतो.
इथं झाडू ठेवलेली आहे, झाड वगैरे ठेवायला सामान ठेवायला जागा. हे बघा मातीची भिंत. ही आई एकटीच राहते, मातीची भिंत सारवते वगैरे तीच, शिमग्याला गणपतीला वगैरे तीच सारवण वगैरे करते ह्या भिंतींचं. वापस हे बघा, हे माने अडकवलेली आहे. मातीत चूक जात नव्हती ना, तर असा जुगाड केलेला आहे फळी लावून. हे बघा, इथे फळी लावून इथे माने अडकवलेली आहे. आणि ही छोटीशी माने आईची. हे बघा, इथून एक दरवाजा आहे परसानच जायला. हे बघा, इथे खुटीवरती सामान अडकवलेलं आहे. आणि दरवाजा बघा कसा छोटासा आहे एकदम, एका माणसापुरताच आहे, एक माणूस गेला एवढाच आहे. हा जुन्यातला बाथरूम असा असायचा, तोडींचा.
पूर्ण बाथरूम दगडाचा आहे.
हे बघा खिडकीमध्ये कसं सामान ठेवलेलं आहे. आणि ती बघा साबण ठेवायला देवळी, हो सामान कसं ठेवलेलं आहे.
तर आईची भांडी बघा किती भरून ठेवले आईने.
भांडी अशी वरती ठेवायची पहिली, अशी असायची पहिली बाथरूम पहिली लोकांची. आणि हे बघा काजूच्या बियांची सालं ठेवलेली आहेत, म्हणजे संध्याकाळचे मच्छर येते ना, ते यांचा दूर करायचा, म्हणजे मच्छर येत नाही संध्याकाळचे.
इथे खाली करंदे आहेत.
हे करंदे आईच्या वेळीवरती वाटतं आलेले करंदे ते ठेवल्यात. हे बघा टोपली, आता प्लास्टिक निघाले तर कोण टोपल्यांचा वापर पण करत नाही. आणि याला तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
हे उकडून खातात. आणि हा आतून दाखवलेला तो दरवाजा, माझ घरातून दाखवलेला दरवाजा. ही इथं आई आली.
हे तर आई आली. हे आई सगळं सारवण वगैरे वले वगैरे सगळं एकटीच करते. एवढ्या घराचं सारवण, सकाळचं उठून झाडलोट करणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे बघा इथे सामान ठेवलेलं आहे, कुऱ्हाड, फावडा, इथे कुदळ आहेत, इथे करवत वगैरे ठेवलेली आहे. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता इथे पाटा आहे. तेव्हा मिक्सर वगैरे नव्हतं ना, मग पाट्याचा वापर करायचे. आई अजूनही पाट्या वाटते ना गाय.
हा वरवंटा.
दगडाचा असतो पूर्ण.
हे बघ, हा वरवंटा आहे.
आता मिक्सर आलेत.
आता परसवण्यात जाऊया आपण. हे बघा, ही जास्वंदीची बाग आहे याची. तीच फुलं आहे मग अशी काढली देवपूजेसाठी. तिला कुठे लांब जायची गरज लागत नाही. आंब्याचं पण झाड आहे इथे. आणि ही आबोली आहे इथं. आहे का आबोली खूप असते. आम्ही इथनंच फुलं वगैरे घेऊन जातो कोणता कार्यक्रम असला तर. हे बघा आबोली, पिवळे आबोली, लाल आबोली नाही ते. ही कारलीची वेल आहे. कसं बघा, ढाक टाकून आईने कारल्याची वेल हे लावलाय. असं ढाक टाकावा लागतो, म्हणजे कारल्याची वेल आपोआप वरती जाते ढाकावरती.
कारले पण आले ते बघा.
कारली पण दाखवा, बघू शकता तुम्ही. ही छोटी छोटी कारली आलेत. अजून थोडी भेटली आईपुरती बसेल थोडी भाजी.
नारळाचं पण झाड आहे.
ती बघा जास्वंदाची फुलं, जास्वंदचं फुल दाखवा. इकडं लाकडांचा आवट केलेला आहे, त्याच्यावर कागद वगैरे टाकून लाकडांचा आवट. ही फुलं कोणती आहेत ती मला कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही. हे बघा, मला काय नाव नाही माहीत, कमेंटमध्ये सांगा. आणि इथं माळव्याची भाजी आहे, कधी कतली वगैरे करायला.
इथं आहे असं बाथरूम आहे.
आणि इथे आई कपडे वगैरे धुते, कपडे ठेवायला धुवायला जागा आहे आईची. भांडी घासायची, कपडे धुवायचे, सगळं इथंच. आणि हे बघा कौलांचं कसं छप्पर आहे वरती. हा सपार आहे, म्हणजे कपडे वगैरे धुताना पाणी अंगावर पडू नये म्हणून असं सपार बांधलेलं आहे. बघा कसं छप्पर आहे बघा, ते छान दिसतंय कौलांचा. कारल्याची वेल पण बघा छपरावरती गेले. चला आता आत जाऊया आपण. हा बघा दरवाजा कसा लाकडाचा आहे तो.
आणि हे माचली केलेली फाटी ठेवायला. हा हारा, असा हारा असायची फाटी वगैरे गोळा करायला, शेतात गेल्यावरती पातेरे हे करायसाठी तो हारा घेऊन जायची लोक. जुनी सामान अजून आईकडे आहेत अजून तसेच तसे. कुठे अडकवलं त्याच्या पाईप बघ, असं सामान अडकवायचीत लोक पहिली. हा पण दरवाजा तुम्ही पाहू शकता. हा बघा दरवाजा. ह्या खिडक्या बघितल्या असेल, हे बघा, हे चोपणे वळे वगैरे करायला
त्यांचा वापर कसा होतो ते दाखव.
आपण असं ठोकायची जमीन अशी अशी करा. हे चोपणे, लाकडी चोपणे. जमिनीच नाही ते चोपडं बिपडं कोण ठेवत पण नाही आता. आता सगळीकडे लाद्या. ही बघा जमीन, पूर्ण घराला जमीन आहे, कुठेच लादी वगैरे काय नाही. वाडीत फक्त हाच जुना घर आहे, एक मातीचा राहिला आहे. तुम्ही पाहू शकता एवढा मोठा घर आहे आणि कशी झाडलोट वगैरे करत असेल आणि थकली पूर्ण ती. नाही, तू एकटी झाडलोट वगैरे करतेस ना. एवढा मोठा घर आहे. सामान वगैरे कुठून आणायची पहिली?
खेळत ना.
नाही, हे घराचं म्हणते मी
हा, हे अगं डोकऱ्यानं आणायची.
सामान.
हा,
या दगडी कुठून आणल्या?
दगडीभर जंगलातनंच आणलेल्या, पाडलेल्या तोडून.
एवढ्या डोक्यावर नाही आणायची दगड्या एवढ्या मोठ्या?
ह्या दगडी गाडा होतं, गाडावर आणलेल्या.
हा.
आणि बाकीच्या हे खांब बिंब खांबाला आणलेले ना, रानात आणलेले.
आणि या खिडक्या वगैरे सुतारानेच केलंय, अशी डिझाईन करायची ना सुतार लोक.
ते सुतारांनी.
आणि हा बघा हा दरवाजा लाकडाचा, कडी असायची पहिली अशी. सगळ्या घराच्या दरवाजाला तोरण लावलेलं, हे लावलेले, नवे लावलेलेच बघा.
ते सगळं बघून झालंय तुमचं? झाले आहे देवपूजा?
नाही व्हायचे.
बाहेर या तुम्ही, दाखवतो बाहेर कसं येते. आईचा अंगणा बघूया आपण. इथनं नक्षीकाम दाखव, इथनं छान दिसतं. आतून काळोख येत होता ना, कसं नक्षीकाम केलेलं ही बघा, किती किती नाजूक नाजूक केलेलं आहे. हे जुने नांगर, आता नांगरांचा कोण वापर करत नाही, आता ट्रॅक्टर आलेत म्हणून असे नांगर आता पडूनच आहे. आणि हे जोकाड, आता ट्रॅक्टर आला आहे सांगते बघा.
ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टर.
हा जोकाड, हे सुतार लोकच काढायचेत ना हे नांगर वगैरे, बघ कसे काढायचे ते.
ह्या बैलाच्या गळ्यात टाकतात.
हे पकड्या वगैरे इथे असतं असं.
आणि हे जमीन उखर आहे.
त्याच्यात जुनं झालंय, कोण शेती करत नाही ना. हा जोकाड आणि आईचा पूर्ण अंगण गार्डन सारखं पूर्ण आहे बघा तुम्ही. फुलं वगैरे किती आहे ते दाखवते या. फुलं कशी आहेत ती. हा सफार आईचा,
दरवाजात पाणी यायला नको म्हणून.
दरवाजात पाणी वगैरे यायला नको ना म्हणून असं सफार बांधलेला आहे. कौलं बघा कशी छान दिसतात इथं. जुनं मातीचं घर. ती बघा तिकडे जास्वंदीची फुलं किती आलीत ती. आणि ही फुलं इकडे गार्डन सारखी लावणार, गार्डनच आहे म्हणा गेलो तर आईचा हा. ही कसली फुलं आहेत काय आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगा कमेंटमध्ये. ही फुलं वेगवेगळ्या प्रकारच्या आईकडे फुलं आहेत. ती सगळं एकटीच लावते, तिने सगळं एकटीनेच लावलेलं आहे. आणि ह्या तुळशी वृंदावन, आता तुळशीचं लग्न जवळ आलंय ना म्हणून कलर केलेला आहे तुळशीला, तोडींचीच आहे तुळस पण, म्हणून ते असं कागद लावलेला आहे, कलर लावलेला आहे. जुन्यातलीच तुळस आहे तोडींपासून केलेली.
हे आहे रांगोळी,
असे रोज रांगोळी आई काढते.
सफेद रांगोळीने फक्त काढते. तुळस बघा तुम्ही केवढे मोठे.
तुळस बघा केवढी मोठी आहे ती. इकडे पण फुलंच फुलं आहे.
आणि इथे हे गेट केलेलं आहे लाकडापासून, म्हणजे गुरं वगैरे आत येऊ नये म्हणून. बघा, कसं चुका ठोकून केलेलं आहे, चौकोनी एकदम. टाकू पुढे मी. आणि हे बघा, जोता बायला तोडींचा, तोडींचा जोता असा असायचा, तोडींपासून केलेला. हे बघा, इथे पण नक्षीकाम केलेलं आहे. इथे पण आहे रांगोळी घातलाय दाराजवळ. तर व्हिडिओ कसा वाटतंय हे कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. होम टूर दाखवलाय तुम्हाला आज. व्हिडिओ खूप मोठी झाली आहे, समजून घ्या. आता घरच एवढा मोठा आहे आणि सामान पण इतकं आहे, तर दाखवायला उशीर होणारच. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन नवीन अशाच व्हिडिओसाठी आम्हाला आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा.